सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एकीकडे ज्या पद्धतीने nashik पोलीस गुंडागिरी मोडीत काढून कायद्याचा बालेकिल्ला nashik जिल्हा अशी मोहीम राबवत असताना दुसरीकडे धुळ्यात मात्र गुन्हेगारी आणि टवाळखोरांकडून जिल्ह्याचा शहराचे विद्रुपीकरण केले जात आहे. धुळे शहरातील जिजामाता हायस्कूल जवळ टवाळखोर मुलांनी तरुणीची छेड काढत भर रस्त्यावर चक्क शाळकरी विद्यार्थिनीचा हात पकडून तिला थांबवण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी ती विद्यार्थिनी चांगलीच भयभीत झाली आणि त्या टवाळखोरांच्या तावडीतून सुटका करून घेतली. मात्र त्या टवाळखोरांनी तेथून पळ काढला. या गंभीर घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून आज इंदिरा महिला मंडळाच्या प्रमुख प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या भेट घेत अशा टवाळखोरांविरोधात तत्काळ कठोर कारवाई करून त्यांची संपूर्ण शहरभर धिंड काढावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी प्रभा रामदार परदेशी. आज आम्ही धुळे शहराचे SP साहेबांना, धिवरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की भर चौकात ज्या नराधमाने काल 7 वर्षीय बालिकेवर अत्याचार केलेला आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे चिठ्ठी वगैरे टाकून, आणि लोकांनाही आव्हान करू इच्छितो की असे काही प्रकार पाहिले तर बघ्याची भूमिका घेत नका जाऊ. दुसरं असं SP साहेबांना सांगायचं आहे की ज्या पद्धतीने nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला झालेला आहे, तर धुळे शहर कायद्याचा बालेकिल्ला केव्हा येईल हे त्यांनी आम्हाला मीडियाच्या मार्फत सांगावं. दुसरं असं या अंशावर कठोर कारवाई तातडीने करण्यात यावी. आमची अशी मागणी आहे की ज्या पद्धतीने प्रत्येक शहराच्या कानाकोपऱ्यात आणि कॉलेजेस परिसरामध्ये जे गँगवार पद्धतीने मुलं उभे राहतात तेही तातडीने त्यांनी बंद करण्यात यावे आणि सायरन्स न वाजवता अचानक प्रत्येक ठिकाणी यांनी कॉलेज असेल, स्कूल असेल तिथे धाडी टाकायला पाहिजे आणि पुन्हा असे प्रकार घडू नये. आणि या ज्या नराधमा उद्या सापडलेला आहे तो डिटेक्ट झालेला आहे असं आम्हाला सिटी पोलीस स्टेशनचे दिलीप दगडू पाटील साहेबांकडून कळालेलं आहे. तर त्याची धिंड तोंड काळा करून त्याच चौकातून काढण्यात यावी एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.